सर्वांनो, माझं नाव Himanshu Dhawan आहे. पस्तीस वर्षाच्या किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या रुग्णामध्ये प्रोस्टेटोमेगाली अधिक सामान्य आहे. येथे मी आपल्याशी सामायिक करणारे काही व्यायाम देत आहे. जेव्हा आपण प्रोस्टेटोमेगालीसह समस्या असता आपण घरी करू शकता. तुम्हाला हे व्यायाम करण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही, तुमच्या घरी आरामात ते सोपवेल शकता. हे काही सोपे व्यायाम आहेत. आजपासून हे व्यायाम करण्याची प्रक्रिया सुरू करा आणि त्याचे फायदे मिळवा. आपल्याला कोणतेही कठोर व्यायाम करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी साधे व्यायाम करावे लागतील. या समस्येसाठी संघर्ष करताना विकसित झालेल्या प्रोस्टेट ग्रंथीची जळजळ कमी करण्यासाठी दोन व्यायाम आहेत ज्यामुळे आपण आराम मिळवू शकता. हे व्यायाम सोपे आहेत आणि आपण उठताना सकाळी आणि झोपण्यापूर्वी संपादित करू शकता. आम्ही जे करणार आहोत ते शीर्षासन आहे, परंतु तो सोपो आणि सोपविणारा आहे. आपण करावं नसलेलं काहीही हे आहे की एका बाजूस आधार घेऊन आपल्या पायांची उंची वाढवावी. मी तुम्हाला हे कसे करावे ते दाखवणार आहे. फक्त माझ्यासह चरणाचे अनुसरण करा. फक्त आपण या भिंतीचा आधार घेऊन पाय उचलून घ्या, हे सोपे असते. येथे आपल्याकडे पायांची अडचण आहे की ते साठ, नव्वद किंवा पंचेचाळीस डिग्रीवर ठेवावे. या स्थितीला पोहोचल्यानंतर हे खाली असे शिरा. मुळात हे शीर्षासन आहे, पण हे त्याच्यापेक्षा सोपे आहे. हा व्यायाम आपल्या पेल्विक प्रदेशात रक्ताचा संचार सुधारण्यास योग्य असून प्रोस्टेट ग्रंथीच्या सुजनाला कमी करण्यात मदत होईल. आता दुसरा व्यायाम करण्यासाठीही एक सोपा उपाय आहे. कृपया माझे अनुसरण करा आणि मी जसे करीत आहे तसे ते करा. त्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे आधी ही पोझिशन तुम्ही जमिनीवर बसल्यासारखी घ्या आणि मग दोन्ही पाय पेल्विक क्षेत्राजवळ आणा आणि आपल्या हातांनी त्यांना असेच पकडून ठेवा. या स्थितीला पोहोचल्यानंतर आपण आपल्या खुंडींच्या वरील व खालील दिशेने दाब देऊन त्यांचे उघडणे आणि खाली येणे हे करावे, जे पेल्विक फ्लो स्नायू उघडण्यास मदत करेल आणि प्रोस्टेटोमेगालीच्या लक्षणांची कमतरता कमी करण्यास मदत करेल. फक्त ह्या दोन व्यायामाचा अनुसरण करा. शीर्षासन या पहिल्या व्यायामाच्या किमान तीस मिनिटांसाठी आणि दुसऱ्याच्या दोन ते चार मिनिटे करण्याची खात्री घ्या. प्रोस्टेटोमेगालीच्या समस्यांपासून आराम मिळविण्यासाठी हे दोन व्यायाम खरोखर सर्वोत्तम उपाय आहेत. तुम्ही ते कधीही कुठेही करू शकता. आपल्या जीवनशैलीत या दोन व्यायामाचे उल्लेख करा आणि प्रोस्टेटोमेगालीच्या समस्यांमधून मोकळा व्हा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू आणि त्यासाठी ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. नंतर भेटूया. मला तुम्हाला काही औषध घेऊन देऊ जे तुमच्या प्रोस्टेटोमेगालीची स्थिती मदत करतील. प्रोस्टेटोमेगाली संबंधित कोणत्याही प्रश्न असल्यास ते टिप्पणी विभागात विचारल्यानंतर आम्ही त्यांना अत्यंत प्राधान्य देऊन उत्तर देणार.